धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साक्रीतील हाणामारी प्रकरणी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपींना अटक करण्याची मागणी. साक्री शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात झालेल्या हाणामारी प्रकरणात मुख्य आरोपींना अटक करण्याची मागणी करीत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या या हाणामारीत दोन्ही बाजूंनी गुन्हे दाखल झाले असले तरी साक्री पोलीस स्टेशनकडून कुठलीही प्रभावी कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात आला. उलट फिर्यादीवरच खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर साक्री आंबेडकर चौक परिसरातील पीडित आणि प्रभावित नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र येऊन निदर्शनं केले. निदर्शनात सहभागी झालेले ॲडव्होकेट संतोष जाधव, राजेंद्र वाघ, रवींद्र मोरे, वीरा वाघ आणि इतर महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत या प्रकरणात त्वरित दखल घेण्याची मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की गुन्ह्यातील मुख्य आरोपी साक्री शहरात मुक्तपणे फिरत आहेत आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने या प्रकरणात दखल घेऊन गुन्ह्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी राजेंद्र देवरे, धुळे.
ठिकाणी आम्ही साक्रीहून सर्व महिला आणि या ठिकाणी सर्व समाज बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आलेलो आहोत. या ठिकाणी मागे 2 महिन्यापूर्वी जो किरकोळ गोष्ट होती, तो दंग्याचं स्वरूप देऊन तिथल्या DI Harshvardhan गवळी आणि इतरांनी त्याला असा जास्तीचा गोंधळ घालून या ठिकाणी दंगा दाखवण्यात आला आणि त्याच्यामध्ये निरपराध आणि जे निष्पाप पोरं आहेत यांना सुद्धा या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे आणि ते 2 महिन्यापासून आज या ठिकाणी जिल्हा तुरुंगामध्ये आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे सर्व साक्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील महिला आणि सर्व आमचे कार्यकर्ते, समाज बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदनही या ठिकाणी आलेलं आहे, निवेदन या ठिकाणी आलेलं आहे. आणि या निवेदनाच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी ताबडतोब जे निष्पाप पोरं आहेत आमचे या ठिकाणी, त्यांना ताबडतोब जामीन या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर जे इतर समाजकंटक आहेत, ते फिरता आहेत, त्यांना या ठिकाणी अटक झाली पाहिजे. या ठिकाणी या मुद्द्यासाठी आम्ही या सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्हाला विनंती करायची आहे की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी आम्हाला सर्वांना न्याय द्यावा आणि जी प्रशासन व्यवस्था आहे, मग ती साक्री पोलीस स्टेशन असो, इतर असो, त्यांना या ठिकाणी आपण यांनी त्यांना निर्देश दिले पाहिजेत की जे योग्य आहे त्या ठिकाणी त्यांनी कारवाई केली पाहिजे. एकतर्फी कारवाई या ठिकाणी साक्री पोलीस स्टेशनला होत आहे आणि म्हणून ती थांबवली पाहिजे. या न्याय हक्कासाठी आम्ही सर्व या ठिकाणी समाज बांधव आलेलो आहोत. या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर पुढचं आम्ही साक्री बंद, रस्ता रोको, आणखी काय असेल जेल भरो, आम्ही या ठिकाणी ते आंदोलन करणार आहोत आणि ते आम्ही करू. जय.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.